शाळेच्या वर्गात बसूनी आवड होईल शिकण्याची. चला मुलांनो पैज जिंका आव्हान पूर्ण करण्याची.
चला मुलांनो पैज जिंका आव्हान पूर्ण करण्याची. चला मुलांनो पैज जिंका आव्हान पूर्ण करण्याची.
निरनिराळ्या स्पर्धा आहेत आता आपुल्या शाळेत. आनंदाने गणिते करा आणि वाचा मजेत. सक्सेस मिळवा, सेल्फी काढा, प्रेरणा घ्या शिकण्याची. सक्सेस मिळवा, सेल्फी काढा, प्रेरणा घ्या शिकण्याची. चला मुलांनो पैज जिंका आव्हान पूर्ण करण्याची.
चला मुलांनो पैज जिंका आव्हान पूर्ण करण्याची. चला मुलांनो पैज जिंका आव्हान पूर्ण करण्याची.
Peer learning, group learning, subject friend करूया. लर्निंग टू लर्न करण्यासाठी शैक्षणिक साधने वापरूया. कॉन्फिडन्सने शिकून आता बुद्धिमत्ता दाखवायची. कॉन्फिडन्सने शिकून आता बुद्धिमत्ता दाखवायची. चला मुलांनो पैज जिंका आव्हान पूर्ण करण्याची.
चला मुलांनो पैज जिंका आव्हान पूर्ण करण्याची. चला मुलांनो पैज जिंका आव्हान पूर्ण करण्याची.
गतीने पुढे जाण्यासाठी तंत्रज्ञान वापरूया. जागतिक स्वीकार्यता आपण सारे मिळवूया. शिक्षक तुमचे मार्गदर्शक, पिसा परीक्षा द्यायची. शिक्षक तुमचे मार्गदर्शक, पिसा परीक्षा द्यायची. चला मुलांनो पैज जिंका आव्हान पूर्ण करण्याची.
चला मुलांनो पैज जिंका आव्हान पूर्ण करण्याची. चला मुलांनो पैज जिंका आव्हान पूर्ण करण्याची.
शाळेच्या वर्गात बसूनी आवड होईल शिकण्याची. चला मुलांनो पैज जिंका आव्हान पूर्ण करण्याची.
चला मुलांनो पैज जिंका आव्हान पूर्ण करण्याची. चला मुलांनो पैज जिंका आव्हान पूर्ण करण्याची. चला मुलांनो पैज जिंका आव्हान पूर्ण करण्याची. चला मुलांनो पैज जिंका आव्हान पूर्ण करण्याची. चला मुलांनो पैज जिंका आव्हान पूर्ण करण्याची.